नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवलं जाणारं गावरान पद्धतीचं मुगाचं मेदगं. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी मुगाचं मेदगं बनवण्यासाठी इथे मी गावरान पद्धतीचा मूग घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे बारीक मूग आहे. आता याचा आपण मेदगं बनवणार आहोत. आता हा मूग आहे ना आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे ना मूग आपला पटकन शिजला जातो आणि आपलं जे मुगाचं कढण आहे ते एकदम भारी बनतं. आता गॅसवरती कढई ठेवून मी जे एक वाटी मूग घेतले होते ना ते आता थोडेसे भाजून घेणार आहे. भाजून घेतल्यामुळे ना आपले मूग पटकन शिजले जातात आणि खायला पण मुगाचे कढण एकदम भारी लागते. आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. सर्दी, खोकला, ताप आल्यामुळे आपल्या तोंडाला चव राहत नाही. तुम्ही अशा प्रकारे मुगाचे कढण करून त्याचा रस्सा प्यायल्याने तुमच्या तोंडाला चव देखील वाढते. आता आपल्याला हे मूग असे एकसारखे हलवत आहे ना, मुगाला छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आता आपले 2 मिनटं झालेले आहेत आणि मूग असे छान प्रकारे भाजले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे मूग आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले मूग आहेत ना अशा प्रकारे छान भाजलेले आहेत. आता ह्या मुगामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी टाकून आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. असे धुवून घेतले ना मग आपल्या मुगामध्ये हे पहा, जे वरचे जे किडलेले मूग किंवा जे हलके मूग असतात ना ते पाण्यावरती तरंगतात, ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने वरती कसे मूग आलेले आहेत ते. आणि जे आपण बोरिक पावडर वगैरे लावतो ना ते असं धुतल्यामुळे ती पावडर निघून जाते. आता ह्या आपल्या पाणी काढून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे मूग आहेत ना मी 2-3 पाण्याने चांगले धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याला कुकरमध्ये शिजून घ्यायचं आहे. आता गॅसवरती कुकर ठेवून मी त्यामध्ये पाणी टाकून घेते. आता आपले जेवढे मूग आहेत ना त्यानुसार तुम्ही पाणी कुकरमध्ये टाकून घ्या. मी इथं 1 तांब्या पाणी ओतून घेतलेले आहे. त्यामध्ये आता मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यामुळे ना आपल्या जे मूग शिजताना त्या मुगामध्ये मीठ शिरलं जातं आणि आपल्या मुगाच्या कणाला एकदम भारी टेस्ट येते आणि मूग पण छान शिजतात.
आता हे धुतलेले मूग आहेत ना आपल्याला या कुकरमध्ये टाकून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण कुकरचं झाकण लावून त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ. आता आपले मूग कुकरला शिजतात तोपर्यंत आपण आता फोडणीची तयारी पाहू. इथे मी 9-10 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. छोटी अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे तिखटवाले आहेत त्यामुळे मी कमी वापरलेले आहेत. कोथिंबीर इथे घेतलेली आहे, ती आता आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. हे सगळं लसूण ठेचून घेणार आहे. हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं मी बारीक करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या मुगाच्या मेदग्यानुसार तिखट किंवा शेंगदाण्याचा कूट घेऊ शकता. आता हे सगळं सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपलं कुकरच्या 4 शिट्ट्या पण झालेल्या आहेत आणि आपलं मुगाचं मेदगं पण एकदम छान प्रकारे शिजलेलं आहे. हे पहा, आता आपल्याला अशा प्रकारे मऊ शिजलेलं आहे. आता हे मेदगं आहे ना आपल्याला असंच पळीच्या साहाय्याने हटून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं जे आपण मुगाचं मेदगं बनवतो ना ते असं छान बनतं. आता मुगाचं मेदगं शिजेपर्यंत मी इथं लसूण ठेचून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट आपल्याला असा जाडसर करून घ्यायचा आहे. जाडसर केल्यामुळे ना मुगाचं मेदगं खाताना तो दाताखाली एकदम भारी लागतो. आणि हिरव्या मिरच्या मी इथं बारीक करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. तुम्ही पातेल्यात देखील हे मुगाचं मेदगं करू शकता. आता तेल कढईमध्ये ओतून मी तेल चांगलं तापून घेणार आहे. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून ते छान तापून घेतलेलं आहे. आता त्या तेलामध्ये आपल्याला ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. लसूण असा ठेचून घेतल्यामुळे ना आपलं मेदगं एकदम असं चविष्ट बनतं. आता हा लसूण आपल्याला लाल रंगावर परतून घ्यायचा आहे, म्हणजे असं खरपूस तळून घ्यायचं आहे. आता लसूण छान लाल रंगावर परतून झाला की त्यामध्ये आपल्याला आता बारीक करून घेतलेली हिरवी मिरची घ्यायची आहे परतून. हिरवी मिरची अशी तेलामध्ये परतून घेतली ना की तो तिचा जो कडवटपणा किंवा तिखटपणा असतो ना तो जरा कमी होतो. हिरवी मिरची आपल्याला अशी 2 ते 3 मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची वापरू शकता. मला जरा झणझणीत मुगाचं मेदगं खायला आवडतं, त्यामुळे मी मिरच्या थोड्या जास्त वापरलेल्या आहेत.
आता मिरची पण आपली छान परतून झालेली आहे. त्यामध्ये मी आता अर्धा चमचा इतकी हळद टाकून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर. हळद आणि कोथिंबीर आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आपल्या भाजीला फोडणी छान बसली का नाही की मग आपली भाजी एकदम स्वादिष्ट बनते. आता आपली मिरचीची, हळद आणि कोथिंबीरची फोडणी देऊन झालेली आहे. आता त्यामध्ये आपण शिजवून घेतलेलं मुगाचं मेदगं घालून घेऊ. आता आपण जाडसर कुटून घेतलेला थोडासा कूट मी 2 ते 3 चमचे घेतलेला आहे. कोथिंबीर तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट आवडतं त्यानुसार तुम्ही मुगाचं मेदगं पाणी टाकून बनवून घ्या. मुगाचं मेदगं म्हटलं की जास्त पातळ नसतं, त्यामुळे मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. मला एवढंच बनवायचे आहे म्हणून तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार टाकून घ्या. आता ह्या मेदग्याला छान प्रकारे एक दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. आता उकळी येईपर्यंत आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण पहिलं मूग शिजायला घालताना पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मी इथं अर्धा चमचा इतकंच मीठ वापरलेलं आहे. आता ह्याला आपल्याला एक उकळी छान काढून घ्यायची आहे. हे मुगाचं मेदगं बनवायला अतिशय सोपं आहे. तुम्ही कुठल्याही वेळेला घरात मूग असतील तर हे मुगाचं मेदगं बनवून खाऊ शकता. हे मुगामध्ये प्रोटीन जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत मुगाचं मेदगं हे पौष्टिक आहे. हे मुगाचं मेदगं तुम्ही कुठल्याही ऋतूमध्ये करू शकता. पावसाळ्यामध्ये तुम्हाला सर्दी, खोकला, ताप असल्यास तुमच्या तोंडाला चव जर नसेल तर तुम्ही हे मुगाचा मेदग्याचा सूप किंवा रसासुद्धा पिल्यास तुमच्या तोंडाला चव देखील येते. हे पहा, आता आपलं मेदगं कमी गॅसवरती 5 मिनटं कडून छान प्रकारे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे मेदगं तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत देखील खाऊ शकता. आवडत असल्यास तुम्ही भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला जर माझ्या मुगाच्या मेदग्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे स्वस्त खा आणि मस्त राहा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.